नमस्कार जैन विद्यार्थी मित्रांनो, talathi bhartiमध्ये आपल्याला इतरांपेक्षा वेगळं काय करायचं आहे? आपल्याला जर talathi bharti ही एम पी एस सीने घेतली, एम पी एस सीकडे ती जाणारच आहे, पण त्याबद्दल एम पी एस सीचं काय नियोजन असणार आहे, एम पी एस सीचे प्रश्न कसे असणार आहेत, आपली रणनीती काय असायला पाहिजे, अभ्यासक्रम काय असायला पाहिजे, हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. अभ्यासक्रम समजून घेणं, अभ्यासाचं नियोजन आणि आपली जी विजयी रणनीती आहे त्या रणनीतीवर आपल्याला आपलं फोकस करणं गरजेचं आहे. talathi bharti केवळ नोकरी मिळवण्याची परीक्षा नाही, ती तुमच्या आयुष्याची दिशा बदलू शकते. हजारो विद्यार्थी या भरतीसाठी बसतात, पण प्रश्न असा आहे, सर्वजण एकाच अभ्यासक्रमातून वाचतात, एकाच पुस्तकावर अभ्यास करतात, तरीही फक्त काही जणच निवड कशी मिळवतात? बरोबर आहे ना? हे प्रश्न आपल्याला पडायलाच पाहिजे, कारण जे निवड झालेले विद्यार्थी असतात ते इतरांपेक्षा वेगळं काय करतात? वेगळं म्हणजे जास्त नाही, तर योग्य पद्धतीनं नियोजनबद्ध आणि शिस्तबद्ध तयारी. आज आपण ती तयारी कशी करायची त्याच गोष्टींचा सविस्तर अभ्यास करणार आहोत आणि एक अभ्यासक्रम समजून घेणार आहोत की talathi bhartiसाठी आपल्याला अभ्यासक्रमामध्ये काय काय करायचे, प्रश्नांचं स्वरूप कसं असतं आणि हे प्रश्न टॅकल कसे करायचे. तर आपल्या ज्या चुका आहेत, अभ्यासक्रम समजून घेणं, इतरांना न जमणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी आपल्याला करायच्यात आणि चुका टाळायच्यात. मग विजय रणनीतीमध्ये वेळेचं नियोजन, मानसिकता, टॉप स्टुडंट्सचा जो अभ्यासचा पॅटर्न आहे आणि अंतिम काही दिवसांची जी स्ट्रॅटेजी असते त्यावर आपल्याला काम करायचं आहे. सर्वप्रथम काय विद्यार्थी मित्रांनो, हे संपूर्ण पाहण्यासाठी इतरांप्रमाणे नाही तर इतरांपेक्षा वेगळं करायचं आपल्याला. सर्वात आधी काय समजून घ्या, निवड कोणाची होते? निवड त्यांची होत नाही जे जास्त अभ्यास करतात, बरोबर ना? बारा बारा घंटे, चोवीस चोवीस घंटे अभ्यासिकेत बसून काही जण, काही विद्यार्थी खूप अभ्यास करतात, पण त्यांची निवड होत नाही, ते थोड्या थोड्या मार्कावरनं जातात, त्यांचं कळत नाही की नेमकं मला करायला काय पाहिजे होतं. तर निवड त्यांची होते जे योग्य पद्धतीने अभ्यास करतात, यशस्वी विद्यार्थी करत असतात. अशा काही गोष्टी आपण आज पाहणार आहोत. अभ्यासक्रम समजून घेतात. अभ्यासक्रम काय समजून घ्यायचा, शंभर टक्के टार्गेटनुसार अभ्यास करायचा. आपल्या ज्या नियमित मॉक टेस्ट असतात त्या नियमित मॉक टेस्ट द्यायच्या. डेली रिव्हिजन पाहिजे आपलं. कमकुवत विषयावर आपल्याला आपली पकड बनवावीच लागणार आहे, त्याच्यावर प्रामाणिकपणे काम करावंच लागणार आहे. तर अपयशी विद्यार्थी काय करतात, कुठूनही कधीही काहीही वाचायचं, मॉक टेस्ट टाळायच्या, उद्यापासून सुरुवात करू. आता आज जर समजा पेपरची जाहिरात आणखी आपली जाहिरात तर आणखी आलेली नाही आहे, जाहिरात पडलेली नाही आहे, पण काय जाहिरात कधी येईल, जाहिरात कधी येईल यामध्ये वेळ वाया घालवणं चालू आहे. उद्यापासून सुरुवात करू असं म्हणता म्हणता महिने जातात. स्वतःचा कमकुवत विषय ते शोधत नाहीत. तुम्ही कोणत्या गटात जाल हे आता तुमच्या निर्णयावर डिपेंड आहे. मग आपल्याला कमकुवतवर जायचे की निगेटिव्हकडे जायचे की पॉझिटिव्हकडे जायचे एवढंच आपल्याला पाहायचं आहे. मग अभ्यासक्रम समजून घेताना सर्वप्रथम मराठीचे जे धडे आहेत ते मराठीचे धडे कुठले कुठले आहेत, मग मराठीच्या धड्यामध्ये वर्णमाला आहे, अक्षरांचे प्रकार आहेत, त्यामध्ये मूलाक्षर, संयुक्ताक्षर, व्यंजन संयोग, शब्द, शब्दाची व्याख्या काय, शब्दांचे प्रकार काय, मग शब्द निर्माण कसं होतो, उपसर्ग काय असतात, प्रत्यय काय असतात, मग यामध्ये प्रत्ययानुसार संधी कशी बदलते, समास कसा बदलतो, नाम काय, नामाचे प्रकार किती आहेत, व्यक्तिवाचक नाम काय असतं, जातीवाचक नाम काय असतं, भाववाचक काय. त्यानंतर सर्वनाम जर पाहिलं तर मी, आम्ही, तू, तो, कोण, काय हे जे सर्वनामाचे प्रकार आहेत, या सर्वनामाच्या प्रकारामध्ये त्यामध्येही सर्वनामाचे जे वर्गीकरण होतं त्या वर्गीकरणावर आपल्याला फोकस करावा लागतो. विशेषणामध्ये विशेषणाचे प्रकार, त्यानंतर गुणवाचक विशेषण कुठलं, आवृत्तीवाचक कुठलं, साकल्यवाचक कुठलं, यामध्येही आपल्याला डिफरन्स करावा लागतो. पेपर हा एम पी एस सीकडे जाणार आहे, त्यामुळं इथं आपल्याला डिफरन्स करून अभ्यास करावाच लागणार आहे. वर वर उथळ प्रश्न असणार आहेत का, तसा तसा तर पॅटर्न आपण पाहणार. आता हे पॅटर्न पहा काय आहे. आता ही आपली तलाठीची बॅच आहे जी ट्रिपल नाईन रुपीजमध्ये तुम्हाला भेटणार आहे बारा महिन्याच्या व्हॅलिडिटीसह. ठीक आहे, ट्रिपल नाईन ओनली. तलाठीची बॅच तुम्ही कन्सिडर करत असाल तर या बॅचकडे तुम्ही नक्कीच पहा. यामध्ये तुम्हाला परिपूर्ण असा कोर्स उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर हे बाजूला ठेवूया. आता पहा तुम्ही एक प्रश्नांचं स्वरूप सांगतो तुम्हाला अभ्यासक्रमावरून. आपण अभ्यासक्रमावरून पाहतोय की प्रश्न कसे असतात. आता इथं पहा, सर्व सर्व तुम्हाला काय धातू साधित विशेषण विचारलंय, धातू साधित विशेषण विचारलंय. पिकलेले आंबे गोड असल्यामुळे सर्वांना आवडतात. आता विशेषण मुळात काय, आपण काय करतोय, जे बेसिक ॲव्हरेज मुलं आहेत ना, आपण झिरो पासून तयारी करणार आहेत, त्यामुळं बेसिक ॲव्हरेज मुलांना हा प्रश्न किचकट वाटेल, टफ वाटेल हा प्रश्न. पण ज्यांचा अभ्यास व्यवस्थित झालेला आहे त्यांना हा प्रश्न काही वाटणार नाही. मग काय, आपण झिरो पासून तयारी करायला म्हणून काय, आता इथं काय विचारलंय, पुढील वाक्यातील धातुसाधित विशेषण ओळखा. सर्वप्रथम हेच कळलं पाहिजे आपल्याला की याच्यात विशेषण कोणतं आहे, विशेषण कोणतं आहे याच्यामध्ये. आता आंबे हे आपलं नाम आहे, बरोबर ना, आंबे काय हे आपलं नाम आहे, आणि या आंब्याबद्दल अधिक माहिती काय सांगतंय, तर पिकलेले आहेत ते, पिकलेले, आणि त्यातल्या त्यात यामध्ये पिकण्याची क्रिया आहे, आणि पिकण्याची क्रियामध्ये पिकलेले मध्ये पीक हा धातू लपलेला आहे, पीक हा धातू लपलेला आहे. आणि ते कसं, जर तुम्ही विशेषणाचा अभ्यास केला, विशेषणाचा अभ्यास केला तर विशेषण या चॅप्टरमध्ये तुम्हाला धातुसाधित सिद्ध विशेषणे आणि साधित विशेषणे असतात, आणि त्यामध्ये सिद्ध विशेषणामध्ये गुणविशेषण, संख्या विशेषण आणि सार्वनामिक विशेषण मोडतात, आणि साधित विशेषणामध्ये नामसाधित, धातुसाधित आणि अव्ययसाधित मोडतात. मग धातुसाधित विशेषणे जी असतात, जसं मी म्हणतो पळ पासून, पळ हा धातू आहे, बरोबर ना, मी म्हणतो पळ हा धातू आहे, तर यापासून मी बनवतो पळणारा चोर.
चोर. चोराबद्दल अधिक माहिती काय? पळणार आहे. सेम वे हाच प्रश्न फिक्स केलेला आहे. मग काय? पिकलेले. मग इथं पिकलेले हे आपलं योग्य उत्तर आहे. असं प्रश्नाला आपल्याला टाकलं. आणि याच्याही पुढे जाऊन जर एमपीएससीचा प्रश्न पाहिला तर एमपीएससीचा प्रश्न पहा. रस्त्याच्या बाजूने काही मुले चालली होती या वाक्यात आलेल्या विशेषणाच्या बाबतीत पुढील कोणते विधान बरोबर आहे? आता इथे तुम्हाला हे विचारलं का याच्यातलं विशेषण सांगा म्हणून? नाही. talathi bharti जर एमपीएससी कडे गेली तर तुमचा तिथं गेम होता कामा नाही विद्यार्थ्यांनो. आता मी कोणासाठी बोलतोय? जे ॲव्हरेज विद्यार्थी बिगिनर्स आहेत, जे talathi bharti क्रॅक करण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत, त्यांच्यासाठी प्रश्नांचं स्वरूप कसं आहे, प्रश्न कसे फिरतात ते सांगतोय विद्यार्थी मित्रांनो. मग विशेषण पुढील विधान बरोबर कोणतं आहे? मग आता सर्वप्रथम माझ्या विद्यार्थी मित्रांना हे कळायला पाहिजे की इथं विशेषण कोणतं आहे. जर हे कळालं तर बाकीचं सगळं कळतं. मग हीच पद्धत आहे एमपीएससीची. तलाठी होणं सोपं राहणार नाही. एमपीएससी मध्ये गेल्यानंतर डिफिकल्टी लेवल वाढवावं लागणार आहे आपला. आपला जो माइंड प्रोसेस आहे, छत्तीस सेकंदामध्ये एक प्रश्न सोडावा लागतो विद्यार्थी मित्रांनो. आणि तिथं आपल्याला आपला माइंड प्रोसेस वाढवावा लागणार आहे, आपलं नॉलेज डीप न्यावं लागणार आहे. मी तुम्हाला घाबरत नाहीये की प्रश्न कसे एकदम डिफिकल्ट घेऊन सर असे एकदम किचकट पद्धतीने सांगतात. नाही, प्रश्न असेच असतात. हे टी सी एस आहे, हे एम पी एस सी आहे. मग जे खरं आहे, जे सत्य आहे, जे जे रिअल आहे ते तुमच्यासमोर ठेवतो मी. उगं वरवर अभ्यास करा विद्यार्थी मित्रांनो, बॅच घ्या, याच्यामध्ये हे हे शिका, जा पे पेपरला, असं नाही, कुणीही होत नाही तसं. त्याच्यामुळं आपल्याला रियालिटी ॲक्सेप्ट करावं लागणार आहे. मग काय विशेषण, आता याच्यातलं विशेषण कुठलं आहे तर मुले हे याच्यातलं नाम आहे आणि काही मुले, काही आता इथं अंडरलाईन करून दिलं का हो त्यांनी तुम्हाला की विशेषण हे आहे आणि कुठलं आहे सांगा म्हणून? नाही, इथं तुम्हाला ओळखायचं आहे पहिले विशेषण कोणतं आहे तर काही मुले. मग काही काय, काही हे अनिश्चित वाचक संख्या विशेषण आहे, सांगताच येत नाहीत किती आहेत अनिश्चित. मग इथं विशेषणाचा वरवरचा अभ्यास चालणार आहे का? नाही, डीप अभ्यास लागतो आपल्याला. अभ्यास कसा? डीप. म्हणून म्हणतोय अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नका. एमपीएससीकडे talathi परीक्षा जाणार आहे म्हणून आपल्याला. आणि मला सांगा, जर तुम्ही एमपीएससीच्या दृष्टिकोनातून जर अभ्यास केला आणि बाय चान्स सरळ सेवेनं एक्झाम घेतली, बाय चान्स घेतली, तुमचं नुकसान होणार आहे का? नाही. तुम्ही तर अभ्यास हायर लेवलचा केलेला आहे. आता माझ्या बाबतीत तेच झालेलं आहे. मी P S I P S आयचा आणि एस टी आयचा अभ्यास केलेला आहे, खास करून पी एस आयच्या मेन्स दिलेल्या आहेत. मग मी सरळ सेवेचा फॉर्म भरला लागून गेलो. मग त्याच पद्धतीनं तुम्ही अभ्यास करा विद्यार्थी मित्रांनो, कुठलं तरी एक पद तुमच्या हातात येणार आहे. तलाठीला जर फोकस करून अभ्यास केला तर तलाठी तुमच्या हातात राहणार आहे. त्याच्यामुळं एमपीएससीच्या दृष्टिकोनातून अभ्यास करायला लागा. पहा दुसरा प्रश्न, दुसरा प्रश्न पहा, खालील वाक्याचे संयुक्त वाक्यात रूपांतर करा. आता हा एमपीएससीचा प्रश्न आहे. खालील वाक्याचं काय? संयुक्त वाक्यात. एस टी आयचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो.
खालील वाक्याचे संयुक्त वाक्यात रूपांतर करा. आता तुम्ही म्हणताल सर एस टी एचा ग्रुप बीचा प्रश्न घेतला, क्लास टूचा प्रश्न घेतला, नाही. एम पी एस सी मध्ये सर्व क्लास थ्री असो की क्लास टू असो, प्रश्नांचं स्वरूप सारखंच राहतं. उलट क्लास थ्री जरी कधी इतके किचकट प्रश्न विचारतात की तुमचा घाम फुटतो तिथं. मग काय, वाक्याचं संयुक्त वाक्यात रूपांतर करा. आता मुळात आपण सरळ सेवेचा T C S I B P एसचा अभ्यास करताना काय वाचतो, संयुक्त वाक्य कुठलं, मग फक्त आपण अव्यय वाचून जातो. मुळात संयुक्त वाक्य काय आहे माझ्या काही विद्यार्थी मित्रांना हेच कळत नाही. मग प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय आणि जेव्हा वाक्याचे चार प्रकार पडतात आणि त्या चार प्रकारामध्ये संयुक्त वाक्य बनतं, त्या संयुक्त वाक्यानुसार त्या चार प्रकारचा अभ्यास आपल्याला करावा लागतो. मग समुच्चयबोधक, विकल्पबोधक, न्यूनत्वबोधक आणि परिणामबोधक, आणि त्याची अव्यय देखील आपल्याला माहीत असं पाहिजेत. मग समुच्चयबोधकमध्ये काय काय येतं, आणि व, आणखी, नी, अन, शिवाय. विकल्पमध्ये काय, किंवा, अथवा, वा, अगर, नाहीतर की. न्यूनत्वमध्ये काय येतं, पण, परंतु, किंतु, परी, बाकी. परिणामबोधकमध्ये काय येतं, म्हणून, सबब, यास्तव, याकरिता, तस्मात, अतएव, तेव्हा, की, असे काही शब्द जे आहेत, जे अव्यय आहेत, ते तुम्हाला असे मुखपाठ झटझट लगे पाठ पाहिजेत. मग ही सगळी पाठांतर आपण करून घेणार आहोत. मग काय संयुक्त वाक्य विचारले, मग आता सांगा इथं तुम्हाला साखरेची टंचाई आहे, भाववाढ करावी लागते, हे दोन तुम्हाला प्रश्न दिलेत, याच्यावरून हे चार ऑप्शन दिलेत. एवढं असतं का टी सी एसला, I B P एसला असतं काही नाही, हे असतं एम पी एस सीत. प्रश्न पाहता क्षणी लेंथी वाटते, पण काय नाही, छोटे छोटे ट्रिक्स असतात त्याच्यातले आपल्याला. आता तुम्हाला इथं म्हणून दिसतं का हो? म्हणून, मग म्हणून विचारलं काय, संयुक्त वाक्य, म्हणून कुठे येतं, संयुक्त वाक्यात, म्हणून, बरोबर ना, म्हणून कुठे येतं, संयुक्त वाक्यात येतं. परिणामबोधक, म्हणून सबब यास्तव याकरिता तस्मात, मग हे दोन नंबरचं वाक्य, दोन नंबरचं वाक्य, साखरेची टंचाई आहे म्हणून भाववाढ करावी लागते. ओके, हे असं तुम्हाला कळलं पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. पाठ पुढचा प्रश्न पहा. आता कोणकोणत्या प्रकारचं खालील वाक्य, हे टी सी एसचा प्रश्न आहे, हे काय टी सी एसचा प्रश्न आहे. पहा सोपा प्रश्न, बरोबर. खालील वाक्य कोणत्या प्रकारचं आहे ते ओळखा. गुरुजी म्हणाले की पृथ्वी सूर्याभोवती फिरते. आता काय एम पी एस सी मध्ये जर प्रश्नांचं स्वरूप पाहिलं तर तोंडचे वाक्य जे असतात स्वरूप बोधकमध्ये मोडतात. स्वरूप बोधक कुठं, मिश्र वाक्याचा प्रकार आहे. आता हे तुम्हाला मी वरवर सांगतोय कारण की मला व्हिडिओ लेंदी बनवायचा नाहीये, तुम्हाला फक्त हे सांगायचंय की इन डिटेल अभ्यास कसा करायचा, आपल्याला प्रश्न कसे असतात. इथं काय गुरुजी म्हणाले की पृथ्वी सूर्याभोवती फिरते. आता इथं की इथं तोंडचे वाक्य आहेत का, गुरुजीच्या तोंडचं वाक्य आहे, तोंडचं वाक्य. मग एम पी एस सीच्या प्रश्नांचा ज्यावेळेस तुम्ही हे पाहता, डिटेल अनालिसिस करता, तर तोंडचे वाक्य तुम्हाला स्वरूपबोधकमध्ये सापडतात आणि स्वरूपबोधक हे मिश्र वाक्याचा प्रकार आहे, म्हणून हे मिश्र वाक्य आहे.
हे हे कळलं पाहिजे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला. मग या याच पद्धतीनं आपल्याला अभ्यासक्रम करायचा आपल्याला. मग आपण अभ्यासक्रमामध्ये काय पाहू लागलो, विशेषणावरून आपण इकडे गेलो होतो, बरोबर आहे, विशेषण. मग सर्वनाम पाहिलं, विशेषण पाहिलं, क्रियापद, क्रियापदात सकर्मक, आकर्मक, सहाय्यकारी क्रियापद, संयुक्त क्रियापद, त्यानंतर उभयविध क्रियापद, या उभय अशा क्रियापदांचा प्रकार आपल्याला इन डिटेल पाहावा लागतो. क्रियापदाच्या काळामध्ये वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ, क्रियाविशेषणामध्ये आता क्रियाविशेषणामध्ये खूप सारे प्रकार येतात. रीतिवाचक क्रियाविशेषण, गतिवाचक क्रियाविशेषण, स्थितिवाचक क्रियाविशेषण, बरोबर ना. या क्रियाविशेषणाचा अभ्यास तुम्हाला व्यवस्थित करावा लागतो. मग क्रिया केव्हा, कुठे, कशी, किती वेळा, किती प्रमाणात आणि का, या प्रश्नांची उत्तर आपल्याला काय भेटतात, क्रियाविशेषण भेटतात. पुढे पहा अव्यय, अव्ययामध्ये शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवलप्रयोगी अव्यय, असा अव्ययांचा आपल्याला अभ्यास करावा लागतो. विद्यार्थी मित्रांनो, सिलेबस एकदम डिटेलरित्या मी तुम्हाला देणार आहे, याची पी डी एफ टाकणार आहे मी तुम्हाला, फक्त तुम्ही ऐकून घ्या मी काय म्हणतो तितकं. आता विभक्ती आहे, विभक्तीमध्ये प्रथमा ते पार संबोधनपर्यंत आपल्याला विभक्त्या पाठ करावं लागतात. आता T C S I B P एसला विभक्तीमध्ये काय फक्त तुम्हाला एक प्रत्यय विचारतात, पण कारकार्थ विचारण्याचा जो प्रकार आहे तो एम पी एस सीमध्ये फिरतो, कारकार्थ विचारण्याचा. आता वचन पाहिजे तर एकवचन अनेक वचन याचे नियम असतात सरळ सरळ, लिंगाचं पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग, इथंही तुम्हाला अपवाद विचारले जातात, बरोबर आहे, अपवाद विचारले जातात. मग वाक्याच्या प्रकारामध्ये काय, वाक्याच्या प्रकारात विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य, वाक्याच्या प्रकाराचाच उदाहरण आहे विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य, वाक्य रूपांतर, वाक्यरचना, कर्ता कर्म क्रियापद, हे सगळं तुम्हाला पाहावं लागतं. आता सगळा सिलेबस एकदम पी डी एफ मी तुम्हाला देणार आहे, पी डी एफ टाकणार आहे. तत्पूर्वी आपण आणखी एका प्रश्नाकडे जाऊ. आता हा पहा प्रश्न, नामाचे मुख्य तीन प्रकार कुठले? आता इथे सर्व तुम्हाला प्रकार विचारलेत बरं, नामाचे मुख्य तीन प्रकार, प्रकार विचारले. <clears throat> नाम माहिती आहे आपल्याला काय, प्रकार माहिती आहेत का हो? नाही. ॲव्हरेज विद्यार्थ्यांना प्रकार, त्या त्याच्या वर नामाचं वर्गीकरण, नामाचा प्रकार याच्यावर आपण पाहतच नाहीत, आपण जातच नाहीत. त्यामुळं नामाचे प्रकार, नामाचे वर्गीकरण हे आपल्याला पाहावेच लागतात आणि त्यासाठी आपल्याला तसा डिटेल अभ्यासही करावा लागतो. मग नामाचं वर्गीकरण जर तुम्ही बघितलं तर नामाचे जे प्रकार आहेत, नामाचे जे प्र प्रकार आहेत ना, हम्म, प्रकार, नामाचे प्रकार तीन आहेत. कुठले कुठले? आता इथं पहा, प्रश्न बी कसा टॅकल करायचा ते पण सांगतो. इथं सर्वनाम आहे का? हा प्रकार नाहीच आहे. इथं सर्वनाम आहे, हा प्रकार नाहीच आहे. आणि इथंही सर्वनाम आहे, हा प्रकार नाहीच आहे. कटले तीन ऑप्शन आपले, उरलं काय हे. मग सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम, हे तीन त्याचे मुख्य प्रकार आहेत. जर तुम्हाला प्रकार माहीत असतील की सर्वनाम हे काय, सर्वनाम प्रकारामध्ये येतं का हे कळलं तर तुमचा प्रश्न टॅकल करण्याचा. मग असे एम पी एस सीमध्ये तितके किचकट प्रश्न नसतात, ॲव्हरेज प्रश्न असतात. फक्त आपल्याला विषय, आपली जी जी अभ्यासाची लेंथ आहे किंवा आपला माइंड प्रोसेस करण्याची क्षमता आहे ती वाढवावी लागते आणि पी वाय क्यूचा खास करून जास्तीत जास्त अभ्यास करावा लागतो. P Y Q P Y Q आपल्यासाठी खूप मार्गदर्शक ठरतात आणि त्यामध्ये पी वाय क्यू सोबत जर आपण डेली रिव्हिजन ठेवलं, डेली मॉक टेस्ट दिल्या, आपण सराव केला तर तलाठी हे पद तुमच्या हातात असणार म्हणजे असणार. विद्यार्थी मित्रांनो, खूप मोठी सुवर्ण संधी आहे. तर मग काय, नामाचे मुख्य तीन प्रकार. या व्यतिरिक्त काय पाहायचं असतं, मग नामाचं वर्गीकरण पाहायचं असतं. आता प्रकार पाहितले, मग वर्गीकरण अभ्यासायचे एम पी एस सीसाठी. एम पी एस सी वर्गीकरणावर प्रश्न विचारते. मग वर्गीकरणात काय, दोन प्रकारे वर्गीकरण त्याचं, सिद्धनाम आणि साधित नाम. मग सिद्ध आणि साधित मध्ये मोडतं, सिद्ध साधित, ठीक आहे. मग सिद्धमध्ये काय, सिद्धमध्ये येतं भाव भाववाचक, बरोबर. भाववाचकला काय म्हणतात, धर्मवाचक म्हणतात. आणि त्यानंतर येतं धर्मीवाचक, यालाच काय म्हणायचं, वस्तुवाचक. मग याच्यामध्ये सामान्य नाम आणि विशेष नाम हे तीन आले. इथं काय आलं, भाववाचक. इथं काय आलं, भाववाचक. याला काय म्हणायचं, धर्मवाचक. धर्मवाचक याला आणखी नाव आहे, याला गुणवाचक म्हणतात, गुणबोधक म्हणतात, ठीक आहे. पण इथं हे भाववाचक आहे. मग आता साधितमध्ये काय, साधितमध्ये दोन प्रकार, साधितमध्ये तीन प्रकार, धातू साधित, अव्यय साधित, विशेषण साधित. मग इथं धर्मवाचक, आता सिद्ध आहे काय, भाववाचक, याला धर्मवाचक म्हणलो आपण, बरोबर. धर्मवाचक व्यतिरिक्त धर्मीवाचक पण असतं. असा इन डिटेल तुम्हाला डिटेलमध्ये जाऊन अभ्यास करावा लागतो आणि इथं प्रश्नांची संख्या आहे, म्हणून तलाठी या परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न पाहणं गरजेचं आहे. फक्त आपण म्हणून चालणार नाही, आपल्याला त्याचं गांभीर्य घ्यावंच लागणार आहे. तलाठीचा अभ्यास एम पी एस सीच्या दृष्टिकोनातून करा. जरी सरळ सेवेकडे गेली तर ती तुम्हाला नक्कीच तुम्ही पद मिळून तिथून जाणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की वरवर अभ्यास करू नका, अभ्यासाची डेप्थ तुमची चांगली राहू द्या आणि एम पी एस सीच्या दृष्टिकोनातून तलाठी एम पी एस सीकडे जाणार या दृष्टिकोनातून अभ्यास करा, पद आपल्या हातात असणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. राम राम.